अमरावती शहरातील फेजरपुरा स्टेशन हद्दीत येत असलेल्या राहुल नगरात भाड्याच्या खोलीत महिलेचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली कविता सुभाष वानखडे अंदाजे वय पस्तीस वर्ष असे मृत महिलेचे नाव समोर आले आहे घरमालक मुंबई राहत असल्यामुळे घरात सुभाष अजाब वानखडे व वा कविता या दोघांना खोली भाड्याने राहायला दिली असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले पंचवीस सप्टेंबरच्या सकाळी शेजारी राहणारी महिला मृतकाच्या घरी गेली असता बाहेरून दरवाजा बंद दिसून आला महिलेने दरवाजा उडून पाहताच मृतक कविता बेडरूमवर वृत्त अवस्थेत आढळून आली घटनास्थळी फेजरपुरा पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला महिलेच्या अंगावर कोणत्या खुनाचे वर्ण आढळून ना आले नाही मात्र कपडे फाटलेले आढळून आल्याने शंका व्यक्त केली जात आहे सुभाष वानखडे राहणार निरपिंगळाई व यवतमाळ राहणारी मृत कविता हे दोघे तीन आधी राहायला आले होते मात्र कविता या महिलेचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला हे मात्र अद्याप संशयास्पद आहे पोलिसांनी घटनास्थळी फॉरेन्सिक पथक बोलावून पंचनामा करण्यात आला या घटनेत फेजलपुरा पोलिसांनी तपास कामाला सुरुवात केली असून पोलिसांनी च्या चौकशी आणि तपासानंतर सर्व सत्य समोर येऊ शकते